shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर आणि परिसरात झालेल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले. रात्री उशिरापर्यंत रिमझिम सुरूच होती. दरम्यान हवामान खात्याने 1 सप्टेंबर पर्यंत पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शुक्रवारी मात्र विजांच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तसेच तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. केडगाव येथील शाहूनगर बसस्थानक परिसरातील बालाजी ज्वेलर्स दुकान फोडून चोरट्यांनी सुमारे 88,000चे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मुकेश मधुकर दहिवाळे याचे केडगाव येथे सराफ दुकान आहे. चोरट्यांनी शटर उघडून दुकानात प्रवेश करत सोन्याचे दागिने लांबवले असे फिर्यादीत म्हटले आहे. शहरच्या मध्यवर्ती भागातील पटवर्धन चौकाजवळील धार्मिक स्थळी तोडफोड केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात आणखी एकाला कोतवाली पोलिसांनी अटक केली. सचिन छबुराव दारकुंडे असे त्याचे नाव आहे. न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. धार्मिक स्थळी तोडफोड केल्याची घटना 24 ऑगस्ट रोजी पहाटे 3च्या सुमारास घडली होती. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी योगेश सखाराम झोंड, जेसीबी चालक बबलू रामभाऊ पाल व अरुण गोविंद खरात यांना अटक केली होती. वीर पत्नींना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि त्यांना आर्थिक व सामाजिक बळकटी देण्याच्या उद्देशाने सेवाप्रीत सोशल फाउंडेशनच्या वतीने शहरात उडान प्रकल्पाचा शुभारंभ झाला. देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या जवानांच्या वीर पत्नींना या प्रकल्पातून मोफत विविध व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत जिल्ह्यातील 40 वीर पत्नींची निवड करण्यात आली असून त्यांना फॅशन डिझायनिंग, ब्युटी पार्लर व्यवसाय, सौंदर्य प्रसाधन विक्री अशा विविध क्षेत्रांतील प्रशिक्षण देण्यात येईल. महापालिका 15 प्रशासनाने शहरातील अतिधोकादायक अवस्थेतील इमारती निश्चित केल्या आहेत. यात बहुतांश इमारती या मध्य शहरातील आहेत व त्यातील काहींचा वापरही सुरू आहे. या इमारती उतरवून घेण्याचे आदेश बांधकाम विभागाला दिले होते. त्यानुसार काही इमारती व काही इमारतींचा धोकादायक भाग उतरवून घेण्यात भालाभाटे 15 इमारती शहरात अतिधोकादायक अवस्थेत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.